नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार पाचशे पंचवीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत दोन हजार रुपये जास्तीत जास्त रायत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी धरत चार हजार रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी धरत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच पाँत हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये त्रैव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद